मृत्यूनंतर पण जिवंत झाले होते संत बाळूमामा. ही घटना तेव्हाची आहे. बाळूमामा आपल्या शेतामध्ये झोपले होते. तेवढ्यात तिकडून एक शेतकरी गेला. त्यांनी बाळूमामाला आवाज दिला, पण बाळूमामांचं उत्तर नाही आलं. त्यामुळे तो शेतकरी बाळूमामांजवळ गेला. मग त्यांनी बघितलं, बाळूमामा श्वासच घेत नाहीये. मग त्यांनी बाकी लोकांना गोळा केला आणि बाकी लोकांना वाटलं की बाळूमामांचा मृत्यू झाला. मग त्यांना शमशानामध्ये घेऊन जात असताना त्यांना अचानक जाग आली. मग बाळूमामांना जाग आल्यावर त्यांनी सर्वांना सांगितलं, माझ्या स्वप्नामध्ये भगवान पांडुरंग आले होते. त्या स्वप्नामध्ये पांडुरंगांनी त्यांना एक गुरु शोधायला लावला होता. मग बाळूमामांनी एक गोष्ट ठरवली, भूत प्रेत पळून जेवढी राशी गोळा झाली असेल ती राशी जर कोणी ओळखली तो माझा गुरु होऊन जाईल. मग एकदा ते पंढरपूरला चालले होते. मग पंढरीच्या वाटेवर त्यांना एक व्यक्ती भेटला. तो व्यक्ती बासरी वाजवत होता. मग बाळूमामांनी त्यांच्याकडून आशीर्वाद मागितला, पण त्या व्यक्तीने आशीर्वादसाठी पैसे मागितले. मग बाळूमामांनी त्यांना विचारलं, किती पैसे पाहिजे तुम्हाला? मग तो व्यक्ती बोलला, सटीक राशी जे बाळूमामांनी भूत पळवून एकत्र केली होती ते पैसे होते 120 रुपये. मग तेव्हा बाळूमामांनी त्यांना आपलं गुरु बनवलं होतं. त्यांचं नाव होतं श्री बालकृष्ण मुले. मित्रांनो, या व्हिडिओचा भाग पहिला कोणी बघितला नसेल तर कमेंटमध्ये लिंक आहे, जाऊन नक्कीच बघा आणि व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायचं विसरू नका.